जय जोहार. मी भागवत जाधव, भारत मुक्ती मोर्चा पश्चिम विदर्भ विभागीय प्रभारी. या TV चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करतो की आणि आवाहन करतो की वाघदेव, तालुका मेहकर या ठिकाणी आदिवासी अस्मिता संघ महाराष्ट्र सोबतच ट्रायबल अथारी फाउंडेशनच्या वतीनं सन्माननीय हांडेसर यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी 9 ऑगस्ट मूळनिवासी आदिवासी दिवस या ठिकाणी साजरा होत आहे. आणि त्या ठिकाणी जवळपास मेहकर तालुक्यातील सर्व आणि लोणार तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं त्या ठिकाणी आदिवासी गुणगौरव दिवस त्या ठिकाणी साजरा होणार आहे. या दिवसाला विशेष करून महाराष्ट्राचे आदिवासी समाजातील प्रख्यात विचारवंत सोबतच साहित्यिक डॉक्टर माधव सरकुंडे साहेब यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. तरी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की त्यांचा आणि इतर काही मान्यवर त्या ठिकाणी समाज प्रबोधन करणार आहेत. आपण या समाज प्रबोधनाच्या या जागराच्या कार्यक्रमाला आवश्यक सर्वांनी हजर राहावे, एवढीच विनंती या प्रसंगी करतो. धन्यवाद. जय जोहार, जय बिरसा, जय आदिवासी, जय मूलनिवासी.